तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. प्रत्येक क्षण, प्रत्येक घडामोड तुमच्यासोबत.
बागलाण तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ, दोन शेळ्या ठार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. बागलाण तालुक्यात बिबट्याच्या वावरामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ठेगोडा ITI कॉलेजसमोर किशोर निंबा खैरनार यांच्या मळ्यात बिबट्याने दोन शेळ्या ठार केल्याची घटना पहाटे घडली. 16 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास सटाणा परिसरातील ठेगोडा ITI कॉलेजसमोर असलेल्या शेतात बिबट्याचा वावर आढळून आला. बिबट्याने किशोर निंबा खैरनार यांच्या दोन शेळ्यांवर हल्ला करून त्यांना ठार केले. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी परिसरात तातडीने बिबट्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. वनविभागाने लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी शेतकऱ्यांची मागणी असून या घटनेकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज व्यक्त होत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.